कोकणात आंबा आणि काजू भरभरून फुलतोय. झाडांनी आपलं काम केलंय, पण फळं कुठंच नाहीत. शेतकऱ्यांच्या नजरेत हताशपणा आहे. बहर खूप आला, पण फळ फार कमी लागलं. ही गोष्ट झाडाची नाही, तर हरवलेल्या मधमाशांची, कीटकांची आणि उद्ध्वस्त होत चाललेल्या जैवविविधतेची. कदाचित झाड बिघडलं नाही, तर आपणच आपल्या आजूबाजूचं काहीतरी महत्त्वाचं गमावलंय. फुलं फुलतात, पण ती फळ बनतात का, हे ठरतं एका अत्यंत छोट्याशा पण जगाच्या दृष्टीने मोठ्या घटकावर, परागीकरण करणाऱ्या कीटकांवर. आंबा असो, काजू असो, ही झाडं स्वतःहून फळं तयार करत नाहीत. त्यांना लागतो सहाय्यक. एखादी मधमाशी, एखादं फुलपाखरू किंवा एखादा बीटल, जे एका फुलातून दुसऱ्या फुलात पराग घेऊन जातात. 80% फळझाडांना परागीकरण करण्यासाठी कीटकांची गरज भासते. आपल्या कोकणात खास मधमाशा आहेत, ॲपिस सेराना, आपल्या जंगलात आढळणाऱ्या मधमाशा, ट्रायगोना, बिनदंश असलेल्या लहान मधमाशा. आपल्या शेतात आपण ह्या सहज पाळू शकतो. या कीटकांचं काम सुरू होतं फुलं आल्यावर. पण आता जंगल जळतंय, झुडपं गायब झाली आहेत आणि त्यांचं घरच उद्ध्वस्त झालंय. कोकणात उन्हाळा आला की जंगलं पेटतात, पण बहुतेक वेळा या नैसर्गिक आगी नसतात. या आगी लागतात माणसामुळे. कोणी म्हणतं गवताची राख जमिनीला चांगली, कोणी म्हणतं सापांपासून वाचण्यासाठी जाळावं लागतं. पण या सावधतेमुळे नकळत आपण करतोय प्रचंड नुकसान. जिथं गवत जळतं तिथे परागीकरण करणाऱ्या कीटकांची फुलंही जळतात. मधमाशा, बीटल्स, फुलपाखरू त्यांचा अधिवास नाहीसा होतो. मातीचा थर निघतो, जमीन कोरडी तापलेली होते, वन्य प्राणी गावाजवळ येतात आणि निसर्गाचे चक्रच विस्कटते. आपण फक्त गवत जाळत नाही, आपण गवताबरोबर भविष्यातली फळंही जाळून टाकतोय. पिकांवर मारणाऱ्या औषधांचा वापर वाढलाय. कीटकनाशक, युरिया, रासायनिक खतं ही फुलं आणि मधमाशांमध्ये श्वास घेण्याची ताकदच उरवत नाहीत. उंबर, पळस, वड ही झाडं आपल्याला फळ देत नाहीत, पण ती देतात कीटकांना घर, पक्ष्यांना निवारा आणि परागीकरणासाठी आधार. आणि वरून तेच तेच पीक, मोनोक्रॉपिंग. ना रंग, ना वास, ना आकर्षण. मधमाशांना काय करायचंय अशा शेतीत? मधमाशा नसल्यानं फळ उत्पादनात 50 ते 60% घट होते. म्हणजे दर एकराला 50,000 रुपयाचा तोटा. शेतात ट्रॅक्टर फिरतो, खत पडतं, पण जर कीटकच नसेल तर सगळं वाया जातं.
हे सगळं ऐकून अनेक शेतकरी म्हणतील, बरं, पण आम्ही काय करू शकतो? तुम्ही बरंच काही करू शकता. मधमाशांसाठी घर द्या. देशी मधमाशांच्या पेट्या आपल्या आंबा आणि काजूच्या बागेत ठेवा. ट्रायगोना या मधमाशा नाकातोंडानं काम करतात, शाण्यासारखं राहतात, त्यांचा काटा नसतो, शिस्तीत फुलांवर बसतात आणि फळं वाढवतात. कंपॅनियन क्रॉप किंवा साथीची पिकांची लागवड करा. बागेत फळझाडांमध्ये झेंडू, ओवा, सूर्यफूल, मोहरी यासारखी फुलं लावा. ही झाडे मधमाशांना आकर्षित करतात, त्यामुळे फळझाडांवर परागीकरण वाढतं. गवत जाळायचं नाही, जनावरांना चारायचं. गुरेढोरे, मेंढ्या, शेळ्या जंगलाच्या कडेने चरण्यास सोडा. त्या नैसर्गिकरित्या गवत साफ करतात आणि बहुतेक वेळा आग लावण्याची गरजही उरत नाही. जंगल सुरक्षित, जमीनही नैसर्गिक खताने समृद्ध. फुलोऱ्याच्या काळात फवारणं थांबवा. उन्हाळ्यात झाडं फुलतात, पण त्याच वेळी रासायनिक खते फवारल्याने मधमाशांची ती विषारी असतात. हे थांबायला हवे. थोडं जंगल, थोडी माया. आपल्या शेतात एका कोपऱ्यात नैसर्गिक गवत, रायवळी झाडं, फुलझाडं, रानफुलं वाढू द्या. तिथे कीटक, पक्षी, फुलपाखरं आणि निसर्ग याची साखळी टिकते. कोकणात आपल्या बोलीभाषेत याला देवराई म्हणतात, देवासाठी राखून ठेवलेली जागा. शेतातल्या एका हंगामापुरती नव्हे, ही लढाई आहे आपल्या निसर्गाच्या भविष्यासाठी. प्रत्येक गावात शेताजवळील एका छोट्याशा जमिनीत मियावाकी पद्धतीचे स्थानिक झाडांचं एक जंगल खिसं तयार करा. उंबर, पळस, आवळा, चाफा, शेवगा, कांचन, करवंद वगैरे. मियावाकी पद्धत ही एक जपानी पद्धत असून छोट्या जागेत 10 बाय 10 किंवा 20 बाय 20 फूट या जागेत विविध स्थानिक झाडांची लागवड करून 2-3 वर्षात घनदाट जंगल तयार करता येतं. ही पद्धत जमिनीत ओलावा टिकवते, पक्षी मधमाशांसाठी आसरा देते आणि बागायतीला आधार बनते. जमीन क्षेत्रफळ लहान असल्याने वणव्यापासून संरक्षणही करता येतं. हे छोटं वन पॉकेट म्हणजे मधमाशांचं आणि इतर कीटकांचं हक्काचं घर. गावागावात मधमाशी संवर्धनासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एकत्र येऊन पंचक्रोशीत बागायतदारांनी मिळून बी फ्रेंडली झोन्स निर्माण करावे. मधमाशांसाठी सुरक्षित, नैसर्गिक आणि रसायनमुक्त परिसर म्हणजे बी फ्रेंडली झोन. अशा झोनमध्ये स्थानिक फुलझाडं, झाडांची सावली, पाण्याचा स्रोत आणि मधमाशांसाठी घरटं तयार करण्याची जागा असते. हे झोन केवळ मधमाशांसाठीच नाही, तर संपूर्ण जैवविविधतेसाठी उपयुक्त आहे.
नैसर्गिक शेतीकडे वळा. जमिनीची शक्ती परत मिळवण्याची असेल तर शेवटचा रस्ता म्हणजे नैसर्गिक शेतीकडेच जातो. मधमाशी, कीटक, जंगल, शेती ही साखळी तुटायला नको, कारण यातूनच तुमचं खरं उत्पादन उगम पावतो. फुलं आलीत पण फळ नाही लागलं, हे वाक्य यंदा अनेक शेतकऱ्यांनी उच्चारलंय. पण आपल्याला आता चिंता नाही, परिवर्तन हवंय. आज जर जंगलं जळत राहिली, जर मधमाशा नाहीशा झाल्या, जर कीटक, फुलपाखरं, पक्षी उरले नाहीत, तर आंबा काजूच्या बागा बहरतील, पण रिकाम्या फुलांनी. पण एक आनंदाची गोष्ट आहे, हे चित्र आपण बदलू शकतो. आजपासून आपल्या शेतात, आपल्या गावात, आपल्या हाताने गवत जाळायचं नाही, फुलझाडं लावायची, मधमाशांना घर द्यायचं, जंगलाच्या रक्षणासाठी एकत्र यायचं, नैसर्गिक शेतीकडे पावलं वळवायची. तुम्हाला कधी वाटेल, हे सगळं मी एकटा काय करू शकतो? त्याचं उत्तर एकच, तुम्ही एकटे नाहीत. तुमच्या गावात मधमाशा दिसतात का? रान जळतंय का अजूनही? कोणती फुलझाडं तुम्ही लावता? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ शेअर करा. जेव्हा समज वाढते तेव्हा परिवर्तन सुरू होतं. आम्ही अशा पद्धतीने कोकणातील शेती, पर्यावरण आणि भविष्यातील दिशा यावर माहिती देत असतो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. फुलं फळात बदलतात तेव्हा निसर्ग आपल्याला साथ देतो. चला, ही साथ पुन्हा सुरू करूया.